काय सुजळ बोलाव, आवाजा बोलाव.
तुला बायको भिला का रे?
येड्या मामाची पोरगी आहे म्हणून लढत.
अग मजा एवढं कारभारी, मजा एवढं सुजळ कोण बोलते ग बाई?
हा ए हे सगळ्या बाया बोलतात सुजळ, आवाजावर बोलतात.
राणी
हराणी
आओ हा नाही की हो. कोण आहेस रा? कोण आहे?
झाले मया जीवा
शेजारी आलाय का काय?
इमानदारीच्या एक कदरून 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 मजा इमानदारीच्या काय सांगावं,
म्हणलं दूधवाला चाला का ना?
एक तरी नीट भेट ना आली,
हा भेटते भेटते
होय.
भेटली अरे तुरंत बोलाली.
आणि भेटते अर्थ बोलते.
आई अरे तुला नाही तर काय चांगलं बोलाव काय? धनी बी तसला असला पाहिजे त्याला चांगलं बोलायला.
हा हागा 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 म्हणा, मोठी हागा.
आपला नाद करायचा नाही,
होय माय, नांद करायचं नाही
आणि माझा नाच करून जायचा.
थोबाड पडून खुबाड लावील तू.
खुपाळ लावून मुस्कान फोडी.
असं. होय, नीट उभं राहता येते की? उभं राहता येते की नीट? आई थोबाड लावून थोबाड लाल करीन म्हणा, नीट उभं राहता येईना.
नाही खुपळ लावून, खुपळ लावून मुस्कान फोडली, मुस्कान लावून खुपाड फुकी.
अग तुला घरचा मालक ओळखू ना आला.
हा तर मी हाय वय. आई बाई कोई माय, मी ओळखलं नाही तुम्हाला.
तू काय कर, मला गव्हाचं पीठ घेऊन ती मला चूर पक आणि लाटून खाय तू. त्या मायची भंडी.
ओळखलं ओळखलं आता. हा ओळखलं. हा
नवऱ्याला आवाज जावं बोलाव.
हो माय, नवरा बी तसला हवा पाहिजे.
तुया मायनं शिकली नाही, हिची माय असली हिची
तिथपर्यंत कशाला का ढोसायला त्याला सरळ भाड्या.
सोड रा, मया उरावर बसली ना सोड.
आई आई रोज बी तसाच म्हणते, लग्न झालं तसं मारतो मारतो ते जवळ आलं की थंडा गार पडते, जवळ आला की थंडा गार.
हे बघ आधीच म्हणू आहे, जगाला भारी पण बायकोला आरी.
बायकोची आरी
बायकोनं वाक म्हणलं की वाकावं लागतं.
आणि बस म्हणले की बसाव गाडीवर, मोटरसायकलवर.
ह्या बघ तुला सांगालो, आपल्या संग नीट वाक.
नाहीतर कशी वागायली? नवरा बी तसला नीट वागायला पाहिजे की.
आपण एकदा जर काटून घेतली
हाय
पक्की घेतली क्वार्टर. हाय
असा नवरा असल्यावर कशी आरती करावं, कशी आरती करावं सांगाव काय?
कशी करा? ए दादा, दादा टेन्शन घेऊ मी सांभाळून घेतो, टेन्शन घेऊ
अरे काय सांगू भाऊ तुला,
आई असला नवरा पाहिजे काय?
दादा, मी सांभाळून.
त्याला नीट उभं राहता येईना.
काय सांगू माझ्या जीवाची हाल.
लोकांचे संपल्ल्या शिशातलं थेंब थेंब काढून पिऊन येतय आणि ह्याला करायला लागलंय खुशी.
मला बायको माराली रे, मला बायको माराली रे.
काय आरती करते तुझी
काय जिंदगीची काय करू मी आला, मला फाशी घेऊ वाटाले.
दादा, ए दादा, तुला म्हणलो की नको रे म्हणून हिला,
हिला म्हणलास पण बरी वाटली.
तुला नको म्हणलो की
आई. उग जाऊ दे जाऊ दे म्हणते, माय मावळ्याचं कार्ट हाय घ्यायली ससर दुसरी असती तर लांबली नसती, गेली असती.
या बघ आपला नादच खुळा.
नाही. आपला हात, आमचा दादा हात खुळा आहे बरं.
माय उग जाऊ दे जाऊ दे, माय मामाचं कार्ट आहे म्हणून आणून घ्यावं लागले, नाही तर कोणी एक बी ग्रांड राहिली नसती, गेली असती दुकर. जाऊ दे माय जाऊ दे माय.
अगं मी मामाची पोरगी आम्हाला सांभाळून घेतला.
हा, एक गोष्ट आहे जवळ का सांग, हे दोष केला असं घेतला
इकडे
नको बाय थुकशील कानात.
शिव, असं दोष केलं बसले असं करून जवळ येऊ. मामाची पोरगी आहे
बस ना, माझी बायको लई हुशार आहे.
आणि मामाची पोरगी
हे बघ घरच्या मालकाला काय म्हणावं,
प्रेम लय आहे बरं मामाच्या पोरगी.
काय म्हणावं?
काय म्हणा,
आल्या काय व गेल्या काय व,
आला का वय बस गेल्या का वय?
चल्या काय हो.
तुम्ही का म्हणताय का मला आल्या का तर गेल्या का भाड्या?
आणि मी तुला आवाज जाऊ बोलू
मग काय तुम्ही केव्हा म्हणले का मला यावं बसावं? मी कशाला आवाज म्हणून पळी?
मायला एक दोन टंगडे धुवून गर गर फिरून आपटील.
आणि फिरेव आणि आपल्या फिरेव काय काय फिरेव त्याला म्हणून सोड.
हे
एक जोक विनोद झोपल्या ना अक्कल, ह्या मामाला पुढे टक्कल, ह्या मामाला पुढे टक्कल.
हे झाला जोक, नक्कल केली अशी वर. अगं हे बघ
आहे.
कुठं गेलत्या वा धनी?
हे बघ काय आता आली बघ कारभार. अगं राणी
दादा जर आली बघ आकारावर
हा
इकडे इकडे, आपल्याला संतती नव्हती, ठीक आहे, आता थूक नाहीये.
नव्हती.
अगं आपल्याला संतती नव्हती म्हणून मी 12 वर्ष भक्ती केलो
हा बरोबर.
आणि एका पायावर सेवा केलो. आपल्याला देवानं लेकरू दिलं. या लेकराला काय पाजू ग कारभारी. हे बा राणी, आपल्या इथं शेळ्या आहे का? काही कमी नाही, कशालाही काही कमी नाही. हे बघ कारभारी, या लेकराला काय पाजू?
अगं येडे, आपल्या तर कशाची कमी हाय?
हा
दूध शेळीचं हाय, दूध मेंढीचं हाय.
खरं आहे. हाय माय.
आबा तू काय कर, दूध शेळीचं पाहिजे. हा
माझ्या लेकराला 24 कोसावून आलंय.
हे आले काय
हे बघ
माय काय लेकरू हाय ग मोहाय,
सबळच्या सबळ हाय माय.
मोहाय ढगाच्या ढगळ हाय मोहाय.
वाढो झालं म्हणाले, मी 24 कोसावून आलो.
हा
या लेकराला शेळीचं दूध पाजिलं तर
पाजले तर कसं होईल, काय होईल?
माळपुरी वय आता न वगे.
तुला काय अक्कल आहे काय?
काय बायको आहे रे तुझी?
बघ, दूध शेळीचं राहू दे, दूध मेंढीचं पाजव करानी.
मेंढीचं दूध नुसतं वाचेलं राहते.
हा काय कशी करतात?
माझ्या लेकर हे बघ, माझं लेकरू हात पाय वाकडे करील.
हा
उग मीच पाजू काय म्हणाले
हात येडे मूळची वाण तुला 12 वर्ष झालं घोडी पोसल्या पोसला म्हणालो.
माय उग वांज म्हणलो
वाण नाही तर कशी आहे दादा धर, मूळची वाण आहे.
लेकरू लढालय माझं
हिला 12 वर्षाला घोडी पोसल्या, हिला 12 वर्षाला घोडी पोसल्या पोसला.
घोडी म्हणलो
घोडी नाही तर काय
काय माझी माय वांज होती,
ते मला काय माहित नाही, मला माहित आहे का?
काय माझी बहीण वांज होती,
लांबून बोल, मला काय माहित,
काय माझी मावशी वांज होती,
मला काय लांबून बोल,
काय माझी सासू वांज होती, काय माझी सासू वांज.
लांबून बोल.
मार बरं भाड्या पप्या माझं लेकरू लढालय माय पप्या पप्या पप्या.
सासू हा इकडे वर हिचा लय लाड झाला. वर येडे.
ते बघ, ते मोपलेर वाढ लढायला येतो रे.
ए! मूळची वांज हाय सुख बस. मामा ए मामाची पोरगी ह्या मग सांभाळून घेतला तू तवाच.
हे बा, मला बकळ डॉक्टर म्हणले, बाई लेकरू तुला होते.
आई मग काय झालंय? काय झालं? वाण नाही तर कसे? काय झालंय मग?
कटकुनी कुठलं बी भाड्या.
मग आधी गोल डॉक्टर म्हणलं, माहिती आहे म्हणलं लेकरू ते म्हणून.
अरे रे
बकळ वैद्य म्हणले, बाई लेकरू तुला होते.
आई मग काय झालं?
बकळ जानती म्हणली, बाई लेकरू तुला होते.
आई मग काय झालंय?
जाणत्याकडे जावा, त्याला दोऱ्या घाला आणि मी वापस येवा ग.
खरा हा हिंग अशी उशीर राहील. हा मग काय झालंय?
हे बघ कारभारी, इतके दिवस जंगलात गेलो.
हा आओ जंगलात गेलो अरुण जंगलात.
माय झालं रे, तुम्ही गेल्या तसं कारभारी
हो बोल म्हणजे नारी नारी
नुसती उपास धरले का माय.
हिंग अशी बाई बरोबर
ए येडा थोबाड्या, ही तुझी बायको आहे,
हिने शाणी आली आता. मी येडा हिने शाणी आली.
ही तुझी बायको आहे, तुझी बायको आहे.
हे मै बायको आहे, हे मै बायको आहे.
तुझ्या बायकोला मिशा कशा?
बापावर गेली.
येडे तुला काय माहित आहे?
माय वाजोटे बहीण वाजोटे म्हणाले ह्याच्या माय.
हिने ही बापावर गेली. तू खाली बस.
हे बा
खेळ खळवा करशील पुढल्या वर्षी आम्हाला हाकालून पडला औषधी. खाली बस.
म्हणून.
हा.